Audio Jungle. Audio Jungle.
बेपत्ता मुलाचा शोध होण्याकामी सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर शहर, बेपत्ता रजिस्टर नंबर क्रमांक 45/2025 अन्वयेमधील बेपत्ता मुलगा नामे रवी रामू निंबाळकर, वय वर्ष 31, राहता 70 फूट, भारतरत्न इंदिरानगर, सोलापूर हा दिनांक 24/4/2025 रोजी दुपारी 2 वाजता कोणास काहीही एक न सांगता निघून गेला आहे. त्याचा शोध घेतला असता तो मिळून न आल्याने अर्जदार नामे रामू धोंडीबा निंबाळकर, वयवर्ष 50, राहता 70 फूट, भारतरत्न इंदिरानगर, सोलापूर यांनी बेपत्ता तक्रार अर्ज दिल्याने वरील मजकुराची बेपत्ता खबर दिनांक 1/5/2025 रोजी 7:34 दाखल आहे. तरी बेपत्ता मुलाचे वर्णन खालीलप्रमाणे. संपूर्ण नाव रवी रवी नामू निंबाळकर, वयवर्ष 31, राहता 70 फूट, भारतरत्न इंदिरानगर, सोलापूर. उंची 5 फूट अंदाजे, अंगाने सडपातळ, रंग निमगोरा, भाषा मराठी, हिंदी. कपडे पर्पल व पांढऱ्या रंगाचा शर्ट, शेवाळी रंगाची पॅन्ट. तरी सदर माहिती सोलापूर जिल्ह्यातील वर्तमानपत्रात व चैनल व प्रसिद्ध होण्याबाबत.